पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. गेल्या आठवड्यात मंदिराच्या पाचही शिखरांची स्वच्छता आणि रंगरंगोटी पूर्ण झाल्यानंतर आजपासून मंदिर परिसराची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असणाऱ्या श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाला 3 ऑक्टोबरपासून प्रारंभ होतोय. या उत्सवाची तयारी देवस्थान समिती वेगानं करत आहे. गेल्या 8 दिवसात मंदिराच्या पाचही शिखरांची स्वच्छता आणि रंगरंगोटी करण्यात आली आहे. त्यानंतर आजपासून मंदिर परिसराची पाण्यानं फवारा मारून स्वच्छता करण्यास प्रारंभ झालाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक महादेव दिंडे या उत्सव तयारीवर लक्ष ठेवून आहेत. मुंबईतील I smart ascetic private limited या कंपनीचे 20 कर्मचारी आजपासून 4 दिवसात मंदिर परिसरातील स्वच्छता पाण्याचा फवारा मारून करणार आहेत.
हे आमचं 23वं वर्ष आहे आणि 23व्या वर्षाला आम्ही आज शुभारंभ केलेला आहे आणि आज पहिला दिवस आहे आमचा. पहिल्या दिवशी आम्ही पाठीमागं बघत असाल तुम्ही, दीपमाळा चालू केलेल्या आहेत. वरती माझं डस्टिंगचं काम चालू आहे, तिकडे घंटा साफसफाई करण्याचं काम चालू आहे, ऑफिस आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळीकडे वेगवेगळी लोकं टाकून माझं काम सुरू झालं आहे. आज माझा पहिलाच दिवस आहे आणि जवळजवळ 2 तारखेपर्यंत हँडओव्हर देण्याचा माझा मानस आहे. आम्ही सुरुवातच निरपेक्षपणे आम्ही केली होती आणि सेवाभावी काम करतो आम्ही, त्यामुळे तिथेही कुठेही अपेक्षा असण्याचा प्रश्न येतच नाही सर.
ही स्वच्छता पूर्ण झाल्यानंतर मंदिरातील गाभार आणि गर्भकुटीची स्वच्छता केली जाणार आहे. 25 सप्टेंबर नंतर हे काम सुरू होण्याची शक्यता आहे. मंदिराची स्वच्छता पूर्ण झाल्यानंतर देवीच्या दागिन्यांच्या स्वच्छतेचं काम हाती घेतलं जाणार आहे. दरम्यान शाहूपुरी व्यापारपेठेत असणाऱ्या शाहूकालीन श्री तुळजाभवानी देवीच्या मंदिरातही नवरात्र उत्सवाची लगबग सुरू झाली आहे. मंदिर परिसराची स्वच्छता केली जात असून अन्य तयारीत देवीचे पुजारी दीपक गुरव आणि त्यांचे सहकारी गुंतले आहेत.